हो, परंतु दोन गोष्टी त्याच्यात पिक्युलियर होत्या. एक तर तो ज्या ठिकाणी राहत होता तिथं ह्याच बँकेची एक ब्रांच ऑलरेडी होती तिथे. त्यांनी इथे येणं अपेक्षित नव्हतं. बरं ठीक आहे, काही कामानिमित्त म्हणजे त्याचे इतर ट्रान्झॅक्शन आतापर्यंत सगळे त्याच्या घराजवळ होते आणि ह्या बँकेमध्ये नेमका त्या दिवशी तो आला तिथं आणि यापूर्वी तो दोन वर्षापूर्वी आला होता. त्यामुळे एक आमची ऑब्व्हियसली सीसीटीव्ही कॅमेराज असतील किंवा इतर ह्याच्यामध्ये जे कोणी आले त्याच्यामध्ये हा इथे का आला ह्याच्यावर केली आणि मग नंतर टेक्निकल अनालिसिसमध्ये हे लक्षात आलं की जिथे जिथं फिर्यादी आहे त्याच्या आसपास आहे असं आम्हाला निदर्शनास आलं. आणि अं, साहजिक आहे की जेव्हा संशय येतो तेव्हा त्यांना आपण विचारपूस करतो. विचारपूस करताना एकंदरीत लक्षात येतं की हा खोटं बोलतोय. आणि अधिक विचारपूस केल्यानंतर त्यांनी ते मान्य केलं. मान्य केल्यानंतर मग खरा चॅलेंज होत आहे बाकीच्या लोकांचा अं, ताबडतोब, कारण मग पैसे जे आहे ते वाटेकरी झालेले आहेत, चार चौघ जण आहेत, परंतु वेळेत अं, ज्या टीम्स आल्या होत्या त्या टीम्सनी सगळ्यांना ट्रॅक डाऊन केलं, त्यांना पिन डाऊन केलं आणि सगळ्याच्या सगळ्या मुद्देमाल जो आहे तो आम्हाला ताबडतोब मिळाला. हे सगळे एकमेकाला ओळखत होते. बेसिकली बॅकग्राऊंड म्हणजे हा जो मेन आरोपी आहे रुपेकर, ह्याच्यावर बराच कर्ज झालेला आहे अशी माहिती मिळते. हा हा खूप कर्जबाजारी झालेला आहे. आधीचा जो गुन्हा आहे त्याच्यात त्याच्यावर गुन्हे गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यामुळे कोर्टाच्या मॅटर्स असतील आणि इतर एक ह्याच्यामुळे त्यामुळे ह्याने हा कृत्य केलेला आहे आणि बाकीचे त्याचे सगळे मित्रमंडळी आहेत.